अनंत टी देई रिफ्रेश हमी. कोकणात बेरोजगारी वाढली असून युवकांना गोव्यात जावं लागतंय. या पापाचे धनी विनायक राऊत आहेत असा आरोप प्रमोद जठार यांनी केलाय. रिफायनरी सिवलला विरोध करणारे खासदार राऊत होते, तर कोकणात रिफायनरी नको म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना अंबानीच्या जामनगरमधील रिफायनरीत प्रदूषण दिसलं नाही का असा सवाल त्यांनी केलाय.
आता हे जे बेरोजगारी वाढलेली आहे ना, ऐकतो का बाळा? बेरोजगारी वाढलेली आहे, तरुण तरुणी इकडून मायग्रेट होतात, ऐकलं का? गोव्यात जातात, बाळा ऐकतो का? गोव्यात जातात तरुण तरुणी, बेरोजगार झाले आहेत, मायग्रेट होतात. ह्या सगळ्या पापाचा धनी आहे ना विनायक राऊत आहे. का सांगतो मी, आम्ही एवढा मोठा प्रकल्प आणला रिफायनरी, दोन लाख तीन लाख कोटी, दोन लाख पोरांना रोजगार. आणखीन तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मुद्दाम लिहा. रिफायनरी आमच्याकडे आली सरकारी तर ती नको, आणि जामनगरला रिलायन्सने आणली, त्याच्या पोराच्या लग्नात त्या ठिकाणी उद्धव ठाकरे सहकुटुंब गेले, एन्जॉय केलं. म्हणजे रिलायन्सचा अंबानी श्रीमंत झाला त्या रिफायनरीवर चालतो, माझी स्टेटमेंट आहे, मुद्दाम लिहा. पण कोकणात येऊन गरीब लोकांना नोकरी दिलेली रिफायनरी चालत नाही. अंबानीचं जामनगरच्या रिफायनरीत परवा लग्न झालं, रा-, बाळराजे गेले, मालक गेले, म्हणजे कोण, आदित्य ठाकरे गेले, रश्मिताई गेल्या, जाण्यात आमचा आले नाही. त्याच रिफायनरीमध्ये ते साम्राज्य बघायला, त्याच्या मुलाचं काय म्हणतात ते प्री वेडिंग साजरं करायला तुम्ही लोक गेला, तिथे प्रदूषण नव्हतं का हो? विनायक राऊतांना माझा विषय आहे, प्रश्न आहे, त्यांना तर हार्टचा प्रॉब्लेम आहे बिचाऱ्यांना. तिथे प्रदूषण नव्हतं म्हणजे जामनगरला तेच क्रूड देणारा सुद्धा तोच देश सौदी अरेबिया, देणारे सुद्धा आरामको. बघा लोंढे पाटील व्यवस्थित लिहा, माझी तुम्हाला विनंती आहे. क्रूड ऑइल देणारा पण तोच देश, समुद्र पण तोच, पोर्ट पण समोरचेच, एक जामनगर आणि एक रत्नागिरी. तिथे दिलं त्यानेच तो श्रीमंत झालेला अंबानी चालतो. पण तेच जर राजापूरला आला आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीतली आमची पोरं बाळं जी ह्या इथली रोजगार देऊन श्रीमंत झाली तर विनायक राऊताच्या का पोटात दुखते? हा माझा रोकडा सवाल त्यांना विचारा.
म्हणजे तुमच्या
म्हणजे हे जे आज तुझे गोव्यात जाणारे लोंढे पाटील, गोव्यात जाणारे सगळी मुलं पंचवीस पंचवीस हजार इंजिनियर्स लागले असते, तीनशे कोटी रुपयाचं महिन्याचं वेज बिल, तुम्ही मला मी बोलतोय माझा सिरियस तुमच्या लक्षात येतो, तीनशे कोटी रुपये वेज बिल होतं, पगाराचं बिल.
गेल्या काही साहेब ऐका तरी.
आज हे हे सगळ्या पोरांना मिळालं असतं, प्रश्न सुटला असता ना.
हा साहेब गेल्या.
ही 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 निवडणुकीची वेळ आहे, उठा उठा, पहाट झाली, मोती स्नानाची वेळ झाली, कारण का दिवाळी येते. आता लोकसभेचा खासदार निवडायची वेळ झाली. तो चांगला असावा, तो तंटामुक्ती करणारा असावा, तो प्रकल्प आणणारा असावा, असा प्रकारच्या झगडे लावणारा आणि प्रकल्प पळवून लावणारा नसावा, अशी पहाटेची वेळ झाली. म्हणून आम्ही सांगतोय की आता त्याला बदला, खासदार बदला, नशीब बदलेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.